नमस्कार, कांतास किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत पारंपरिकने आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे कडकण्या. नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला देवीच्या नैवेद्यासाठी या हमखास बनवल्या जातात. तसंच घरातल्या छोट्या मोठ्या प्रसंगाला किंवा चहाबरोबर खायला या खास करून बनवल्या जातात. खायला कुरकुरीत, खमंग आणि गोडसर लागणाऱ्या कडकण्या आज आपण बनवणार आहोत. कडकण्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य या ठिकाणी अर्धी वाटी पिठी साखर घेतली, 1.5 वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी बारीक रवा घेतला, अर्धी वाटी दूध घेतलं, 2 टेबलस्पून तेल घेतलं आणि चवीनुसार मीठ. मी या ठिकाणी घेतली मोठी परात, त्यामध्ये घेऊ मैदा आणि रवा दोन्ही मिक्स करून घ्यायचा आहे. रवा शक्यतो बारीक घ्यायचा. रव्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी यामध्ये बेसनसुद्धा घालू शकता अर्धी वाटी. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पिठी साखरेच्या ऐवजी तुम्ही यामध्ये गूळ घालूनसुद्धा कडकण्या करू शकता, त्या पण खूप छान लागतात. इथे मी घेतलं आहे तडका पात्र, यामध्ये घालू 2 टेबलस्पून तेल. 2च टेबलस्पून तेल घालायचं आहे, त्याच्यावरती घालायचं नाही. याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन कडकण्याच्या पिठात घातलं ना रवा आणि मैद्यामध्ये, त्यामुळे कडकण्या काय होतं खुसखुशीत होतात छान. या ठिकाणी मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि हे रवा आणि मैद्यामध्ये घातलं. आता हे थंड होतं आहे तोपर्यंत इकडे आपण जे अर्धी वाटी पिठी साखर घेतली होती ना, अर्धी वाटी दूध घेतलं होतं, तर ते थोडंसं घालून याला चांगलं मिक्स करून घेऊ. साखरेला थोडंसं दूध घालून मी पहिले चांगलं मिक्स करून घेते आहे, म्हणजे तोपर्यंत साखर पण चांगली विरघळेल. याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आपण जे रवा आणि मैद्यामध्ये तेल घातलं होतं ते पण थोडं थंड झालं आहे, तर याला चांगलं तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. हे असं याला पिठाला चांगलं हे तेल चोळून घ्यायचं, बघू शकता असं. तेलामुळे काय होते, कडकणे चांगल्या खुसखुशीत होतात. उरलेलं जे दूध होतं बाजूला ठेवलं होतं मी ते अर्धी वाटीतलं, ते पण यामध्ये टाकून आता हे दूध घालून याला थोडंसं थोडं थोडं दूध टाकून आहे ना घट्टसर गोळा करायचा आहे आपल्याला पिठाचा. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा पीठ मळू शकता, पण पीठ आहे ना पातळ नाही होऊ द्यायचं, घट्टच पीठ भिजवायचं. बघू शकता तुम्ही असं. आता हे पीठ भिजवून झालं आहे, यावरती ना ओला कपडा टाकून आहे ना याला 10 ते 15 मिनिट भिजू द्यायचं. ओलसर कपडा टाकायचा. बघू शकता तुम्ही आपलं पीठ पण छान भिजलंय बघा, बघा किती छान मऊ झालंय ते. जर लागलं ना पीठ जास्तच घट्ट झालंय ना, थोडंसं पाण्याचा हात लावून तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. हे परत थोडंसं पाणी लावायचं आवश्यकता वाटली तर.
आता पिठाचे दोन भाग करू, म्हणजे मळायला सोपं पडेल. पोळपाट घेऊन त्यावरती असं लंबा रोल करायचा याचा. आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहे. असे छोटे छोटे सारखे आकाराचे गोळे करून घ्यायचे. इथे मी सगळे लाट्या करून घेतले आहे. अशी एक लाटी घ्यायची, अशी गोल गोल चांगली दाबून मळून घ्यायची हातावरती, अशी गोल गोल घाई करायची. बघू शकता, अशा सगळ्या लाट्या करून घ्यायच्या आणि यावरती ना ओला कपडा टाकायचा, म्हणजे त्या लाट्या सुकणार नाही. एक लाटी घ्यायची. इकडे मी एक नॅपकिन घेतलं, ते पसरून घेता असं, म्हणजे आपण ज्या कडकण्या लाटून घेणार आहे त्या याच्यावरती टाकणार आहोत. एक प्रथम आहे ना अशा 10-12 कडकण्या पहिले लाटून घ्यायच्या. थोड्या थोड्या कडकण्या लाटून घ्यायच्या आणि तेवढ्याच तळायच्या. सगळ्याच एकदाच करून घ्यायच्या, नाही तर त्या वाळून जातात. अशी पातळ याची पुडी लाटायची, जाड लाटायची नाही. एक गोळा घ्यायचा, पिठात बुडवून आहे ना असं लाटायचं. म्हणजे पीठ तर घट्टच आहे, चिकटत नाही, तरी पण म्हणजे पीठ लावलंय ना मग बिलकुल चिकटत नाही. शक्यता वाटली तर पीठ लावायचं. आणि असं एक डब्याचं झाकण घेऊन आहे ना अशी गोल मस्त कडकणी हे करायचे, आकार द्यायचा याला. आणि एक टूथपिक घेतली मी, त्यांना असं होल पाडून घेतला. तुम्हाला वाटलं तर डब्याच्या झाकणानं कडकण्या कापा किंवा कडकण्याचा एक साचा मिळतो त्यांना हे करा, किंवा मग असं पण कडकणी अशी गोल आकारात लाटू शकता तुम्ही. फक्त पातळ लाटायची, म्हणजे ती चांगली कडक होते. इकडे गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकू. तेल जास्त कडकडीत तापवायचं नाही आहे, मध्यम आचेवरतीच तेल तापवायचं आहे. आणि मध्यम आचेवरतीच अशा कडकण्या तळून घ्यायच्या आहे. आणि याला अशा झाऱ्यानं दाबून ठेवायच्या, म्हणजे त्या फुगत नाही आणि कडक तळल्या जातात त्या. अशा उलटून पालटून अशा दोन्हीकडे पण चांगल्या तळून घ्यायच्या, म्हणजे कच्च्या राहणार नाही मग. आणि मध्यम आचेवर तळल्या ना म्हणजे त्या कच्च्या पण राहत नाही आणि कडक कडक होतात त्या. बघू शकता तुम्ही किती छान झाली. आता बुडबुडे येणे पण कमी झाले तेलाचे, म्हणजे कडकणी आता तळून झाली आपली. बघा, असे पांढरे असले ना तेव्हाच काढून घ्यायचे, जास्त लाल होऊ द्यायचे नाही, नाहीतर मग ते जास्तच करपून जातात, कारण त्यामध्ये साखर आहे ना. एक कडकणी अजून एक कडकणी मी तुम्हाला तळून दाखवते. असे झाऱ्याखाली दाबून घ्यायचे, त्याच्यावरती तेल उडवायचं नाही, नाहीतर काय होतं मग ती फुगती, फुगली नाही पाहिजे. आपल्याला कडकणी म्हणजे तिच्या नावातच कडकणी म्हणजे त्या कडक झाल्या पाहिजे. बघू शकता तुम्ही असे.
हे बघा, ही पण कडकणी आपली तळून झाली. अशी पांढरट कलर असला तेव्हाच काढून घ्यायची. छान कडक तळल्या गेली, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी बनवलेल्या कुरकुरीत, खमंग आणि गोडसर कडकण्या करून तयार झाल्या. बघू शकता तुम्ही किती छान झाले आहे. बघा, अशा चहाबरोबर तो खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि या कडकण्या करून हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवल्याने एक महिनाभर टिकतात, बिलकुल खराब होत नाही. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत झाल्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.